पुनर्वसन समितीच्या लढ्याला तिसऱ्या दिवशी यश पाटील यांची यशस्वी शिष्टाई महानगरपालिका प्रशासनाकडून झोपडपट्टी पुनर्वसन विभागाचा स्वतंत्र कक्ष केला कार्यान्वित तर उद्या पाच जून पासून उर्वरित झोपडपट्ट्याचे मोजबाब सुरू होणार गेल्या तीन दिवसापासून सुरू असणाऱ्या झोपडपट्टी धारकांच्या लढाईला अखेर यश आले आहे झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या सर्व मागण्या महापालिका प्रशासनाने मान्य करत झोपडपट्टी धारकांच्या मागण्याबाबत सकारात्मक भूमिका दर्शवली आहे त्यामुळे झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे हे मोठे यश असल्याचे बोलले जात आहे महापालिका क्षेत्रातील उर्वरित अडतीस झोपडपट्ट्यांचे मोजमाप न्यायालयाच्या निदर्शनानुसार करावे या विभागासाठी स्वतंत्र कक्ष स्थापन करावा या मागणीसाठी दोन जून पासून सांगली महापालिकेच्या समोर सुरू असणारे झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या उपोषणाला तिसऱ्या दिवशी यश आले आहे समितीचे अध्यक्ष सुजित काटे यांनी केलेल्या सर्व मागण्या पाटील यांनी लेखी स्वरूपात मागण्यांबाबत पत्र उपोषणकर्ते सुजित काटे यांना दिल्यानंतर सुजित काटे यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं आहे त्यांच्या जागांचे मोजमाप घेऊन तयार करून मालकी हक्काची उत्तरे घेण्यासंदर्भात झोपडपट्टी पुनर्वसन समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने या ठिकाणी उपोषणास आम्ही बसलो होतो यामध्ये शासन निर्णयाप्रमाणे सर्व मागण्या महापालिकेने तत्वता मान्य केलेल्या आहेत स्वतंत्र कार्यालय त्यांनी चालू केलेलं आहे व उद्यापासूनच सदतीस ठिकाणच्या झोपडपट्टी दरकांचं जे मोजमाप प्रलंबित आहे ते उद्यापासूनच आम्ही सुरुवात करतो आणि या दोन महिन्यामध्ये सर्व झोपडपट्टीधारकांचा प्रश्न आम्ही मार्गी लावतो असं पत्र त्यांनी आम्हाला दिलं स्वतंत्र कक्ष स्थापन केला त्याचं उद्घाटन त्या ठिकाणी त्यांनी आणि आम्ही एकत्रित केलं त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महापालिका क्षेत्रातील झोपडपट्टीधारकांना त्यांना त्यांच्या मालच्या हक्काची उतारे मिळून शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन जवळपास आठ ते नऊ लाख रुपये त्यांना घर बांधण्यासाठी मिळतील तो लाभ त्यांना होणार आहे आणि महापालिका क्षेत्र झोपडपट्टीमुक्त होणार आहे एवढं त्या ठिकाणी बोलताना नमस्कार गेले तीन दिवस झोपडपट्टी पुनर्वसन समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं श्री सुजित काटे असतील श्री सदामते असतील आणि सर्वच जे समितीचे सदस्य असतील त्यांचं उपोषण तीव्र सुरू होतं आणि त्यांची प्रमुख मागणी हीच होती की बाबा ज्या काही झोपडपट्ट्या आहेत घोषित अघोषित त्यांची मोजमापं व्हावं ग शासन निर्णयाप्रमाणे त्यांचं पुनर्वसन व्हावं त्यांची नावं लागावीत त्यामध्ये आणि जेणेकरून त्यांना पी एम ए वाय स्कीम अंतर्गत झोप घरं बांधण्यासाठी उभा होईल तर मूळ झोपडपट्ट्यांचा विषय असा आहे की नावावर जागा नसल्यामुळं पी एम ए वाय अंतर्गत त्यांना त्याचा फायदा होऊ शकत आणि त्याबाबतचे शासन निर्णय सुद्धा आहेत ज दोन हजार तेवीसपासून जे हे कामकाज प्रायोरिटीवर तीन झोपडपट्ट्यांचं केलं होतं आणि तसा प्रस्तावही काही तांत्रिक मंजुरीसाठी ड दे डेप्युटी डायरेक्टर ऑफिस नगरचना पुणे यांच्याकडं पाठवण्यात आलेल्या आहे तथापि पाठपुरावा करून सदरच्या त्रुट्या निरसन करून अंतिम टप्प्यात हा प्रस्ताव आणण्याचं काम सुरू होतं या दृष्टिकोनातून हे तीन दिवस आंदोलन होतं तर त्यांची प्रमुख मागणी हीच होती की तातडीनं हे कामकाज परत मोजमापाचं सुरू व्हावं जे काय आमच्या अठ्ठावीस झोपडपट्ट्या आहेत आणि एक त्यासाठी एक विशेष कक्ष स्थापावा जेणेकरून त्याचा पाठपुरावा कराल तर त्यांच्या दोन्ही मागण्या माननीय आयुक्त सत्यम गांधी यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी त्याची मान्यता देऊन आम्ही एक नगर सर्व अधिकाऱ्यांची टीम नेमलेली आहे मोजमापासाठी दुसरी गोष्ट कक्ष देखील दारिद्र्य निर्मूलन कक्ष जो ऑलरेडी पी एम ए वाय कक्ष आमचा आहे महानगरपालिकेत तिथेही सद्यस्थितीत त्या कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे तसेच माननीय आयुक्त साहेबांनी या सर्व गोष्टींच्यासाठी बैठकीची वेळ ही मंगळवारची देण्यात आलेली आहे आणि या मंगळवारच्या बैठकीमध्ये या पुढील वाटचालीची दिशा ठरवण्यात येईल आणि तातडीने कसं याबाबत शासन निर्णयाच्या तरतुदीप्रमाणे कामकाज केलं जाईल हे आम्ही तातडीनं करू असं महानगरपालिकेकडून आश्वस्त केल्यानंतर सदरचं उपोषण त्यांनी आज मागे घेतलेले आहे त्या वतीने मी महापालिकेच्या वतीने मी त्यांचं धन्यवाद व्यक्त करते आणि त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्याच्या पाठपुराव्यासाठी निश्चितप्रमाणे आम्ही पाठपुरावा करू कराय तो माझ्याकड